आज श्रावण महिन्यातील पाचवा आणि शेवटचा सोमवार, त्यामुळे शिवभक्तांनी पहाटेपासूनच मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली. पवित्र श्रावण महिना भक्तिमय वातावरणात पार पडतो. महादेवाची आणि पार्वतीची पूजा करून श्रावण महिना साजरा केला जातो. आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने कोल्हापुरातील कैलासगडची स्वारी, रावणेश्वर आणि रंकाळा तलाव नजीकचे संध्यामठ इथं भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कोल्हापुरातील या मंदिरांचं मोठं महत्त्व आहे. या महादेव मंदिरामध्ये पाचव्या श्रावण सोमवार निमित्त विशेष पूजा आणि अभिषेक करण्यात आला. तसेच यावेळी शिवस्तोत्राचे पठण करण्यात आले. यामुळे या मंदिरामध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी भक्त भक्तिमय वातावरणात दंगून गेल्याचे देखील पाहायला मिळते.